गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही व्यवस्थित आहात, खूप छान आहात. आणि हां, हो हो, घेऊन आले मी, तुमचा मोबाईल घेऊन आले.
मोबाईल तुझ्याकडे आहे?
आणि आत्ताचा सीन असा आहे की लाडूबाई आलेले आहेत, उठलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते की आपला आपली छुनछुन दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आपली छुनछुन दाखवते मी ना. तिला एकदम पावसाचं एन्व्हायरमेंट आहे ना, त्याच्यासाठी तिला असं एवढं सिक्युअर ठेवलेलं आहे. आणि बघा, सेम लाडूसारखी, सेम टू सेम लाडूसारखी झोपलेली दिसेल तुम्हाला आपली छुनछुन. ओले बाबा छुनछा, उठा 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 उठा, चला चला चला. यू. ओ, हे बघा मम्मा, डोळे तर आणि काय उघडलेले नाहीयेत, पण ओले उघडले डोळे. ओले छुनछा, फर्स्ट टाइम ओले. ओरे बाबा लाडू. आणि पहिल्यांदा गाईज तुम्हाला मी दाखवलं हे की आम्ही पण बघितलेलं नव्हतं तिला डोळे उघडताना, नाही का? कुणी? तुम्ही कधी उघडले? हा का?
ए लाडू चल.
लाडू चल चल चल. छुछा छुछू, ओले माझ्या बाबा, ओले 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 ओले. बस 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 लाडू, बस बस.
खाली.
सिट कर, नाही कर लाडू, ना लाडू लाडू नाही कर, नाही कर लाडू. छुछा, ओले माझ्या छुछा.
उघडलेत का डोळे?
हं, उघडले छुनछुन. ओले शापडलं. आणि गाईज तिला ना कॅल्शियमसाठी आम्ही हे बघा ही कॅन्डी दिलेली आहे आणि ती कशी खाती ती खाली पण घेऊन ते बोन घेऊन आलेली आहे आत्ती.
बोल.
आणि ते तिचं ते चाललंय, बोनच खायचं तिला ते. हे बघा हा सीन आहे छुंछा. ओले माझ्या बाबा छुंचू, माझ्या छुंचू लानी. सो गाईज, मी तुम्हाला आणखीन खूप सारी इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते, जसं की पिल्लांच्या काळजीमध्ये ना हा खूप मोठा रोल करतो की आपला टायगर जेव्हा गेला होता ना, तेव्हा आपण छुंछाची एवढी व्यवस्थित काळजी घेतली होती तिची आणि ती मेहनत रंगलाई म्हणतात ना तसं की छुंछा आता एकदम व्यवस्थित आहे, खूप छान आहे, लाडो पण खूप व्यवस्थित आहे. आणि गाईज क्रेडिट मी फक्त हे म्हणेल की तिचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना आणि आपण जी तिची केअर घेतोय त्यांना, केअर घेतोय त्या गोष्टींना आणि हॅट्स ऑफ टू सर. कारण गाईज एवढं दिवसभर म्हणजे काम असतं, जसं की ड्युटी असते नाही का, ड्युटी एट आवर्स असते, मग घरातला स्वयंपाक करायचा असतो. तसं माझ्याकडे धुणं भांड्याला आणि दो कपड्याला मशीन आहे आणि भांड्याला आणि पूर्ण घर साफ स्वच्छतेला बाईच आहे, म्हणजे त्या येतात मावशी आणि करून जातात. पण मेन रोल असतो की बेबी केअर म्हणजे घरात जेव्हा बेबी येतो ना तेव्हा खूपच डिफिकल्ट थिंग्स असतात हँडल करणं. मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपली झोप होत नाही आणि त्यांना ते फिडिंग करायला लागतं. आता कसं लाड बेबी लहान आहे ना, छुंछा आपला छोटूच आहे, तर लाडूला आणि त्याची सवय नाही आहे. तर काय होतं, लाडू काय करते त्याच्या ना पायावरती, तिचा पाय त्याच्या मुंडीवरती कुठं पण घेते आणि त्याच्यामुळं काय होतं की छुंछा ला त्रास होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं सर अगदी रात्री दोन वाजता तीन वाजता उठतात, लाडूला उठवतात आणि ते फिडिंग करवतात त्यांना. आणि त्याच्यामुळं चुच्याची तब्येत एवढी छान आहे, आपला चुचा एवढा स्ट्रॉंग बनतो आहे बेबी. आणि सगळं हॅट्स ऑफ टू सर आहे गाईज, कारण सर जर नसतील ना तर इम्पॉसिबल आहे. हे झालं लाडूच्या बाबतीत. आणि पर्सनल लाईफमध्ये पण काहीच की लाईफ पार्टनर ना म्हणजे खूप वेगळी गोष्ट असते की लाईफ पार्टनर आपला एवढा सपोर्टिव्ह असतो, एवढं सोबत देतो की आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ठीक आहे तुझा मी बघून घेईल. आणि अशा गोष्टींमध्ये आपण वुमन्स म्हणा की आपण पुढे येतो फ्रंट फुटला आणि स्वतःचं करिअर म्हणा, स्वतःचं जॉब म्हणा, सगळ्यांवरती फोकस करतो आणि लाईफ सक्सेसफुल होऊन जाते. खूप मोठी गोष्ट आहे. आणि टचवूड की मलाही वाटतं की मी खूप खूप म्हणजे खूप नशीबवान आहे की असा हजबंड, असा लाईफ पार्टनर मला मिळालेला आहे जो की सगळ्याच बाबतीत खूप समजूतदार आहेत सर. की अगदी म्हणजे मोजकं बोलणं, समजून घेणं, निर्व्यसनीपणा म्हणा किंवा पैशाची सेविंग म्हणा, आणि ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे, स्वभावाच्या बाबतीत आपण कॉम्प्रोमाइज करू शकतो ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत, पण मेन असतं की सपोर्ट. माझा स्वभाव कसा असा एकदम डॉमिनंट आहे की नाही मग मला हेच पाहिजे, मग मला हेच करायचं आहे, मला नाही म्हणजे मी त्या गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. जसं की कोणी मला म्हटलं असतं ना की माझ्याकडं एक चार लाखा महिन्याचा जॉब आहे आणि तू हाऊसवाईफ बन आणि मी घर सांभाळेल, सगळं करेल, तर मी कधीच माझं करिअर मी गिवअप केलं नसतं आणि सरेंडर केलं नसतं की ठीक आहे बाबा तुम्ही करताय, मी ॲज अन हाऊसवाईफ म्हणून रोल करेल लाईफमध्ये, तर ते शक्य झालं नसतं. आणि पण सरांच्या बाबतीत असं आहे की ते एवढे सगळे सपोर्टिव्ह आहेत, त्यांचं जॉब बघतात, त्यांची जिम बघतात, प्लस घर बघतात, लाडूला बघतात, एवढं सगळे हँडल करतात. आणि माझंच असतं की मी थोडी थोडी छोटी छोटी गोष्ट जरी केली ना, मग मी हे करते, मग मी हे करते, जरी असं टेंबा मिरवत असले ना तरी पण ते समजून घेतात. ते असं कधीच बोलणार नाहीत की हां म्हणजे मग मी काहीच नाही करत असं वगैरे नाही. म्हणजे त्यांना असं समजून जातं की ठीक आहे ही न बोलते ना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ते कधीच नाहीत बोलत त्यांनी माझ्यासाठी काय केलं. पण ते खूप म्हणजे मी I think कधी मी त्यांना बोललेले आहे, पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यांच्याशी बोलते की खरंच म्हणजे ते आहेत म्हणून माझ्या लाईफमध्ये एवढा हॅपीनेस आहे.
सो असंच आपल्या लाईफ पार्टनरवरती तुम्ही देखील प्रेम करा आणि तुमच्या काय काय कमेंट्स आहेत, तुमचे एक्सपिरियन्स काय आहेत, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येक वाटेवरती एक्सपिरियन्स येतात आणि आपण ते शेअर करत राहतो. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्ही शेअर करा, तुमचं बॉन्डिंग कसं आहे, काय तुम्हाला आवडतात गोष्टी किंवा तुमचं मॅचिंग कसं आहे एक दुसऱ्यांबद्दल, ते देखील मला सांगा. And thank you so much for watching this lovely video. Bye bye, take care and stay tuned.